अरे लोक गाडी चालाडी आनंद घेतस, हा भाऊ डोकावर ठिसन आनंद की राहता.
हरी राम कृष्ण हरी. आज युट्यूबवर व्हिडिओ टाकलाय पप्पानी, तुम्ही नक्की बघा, सबस्क्राईब करा आणि
भूषण दादा चालना ना भो, टन्न मारी धुराट. दन्न दन्न बुट्ट आदळतच गीत गडा भो मग बसी.
ने आता डोंगर चढायला शे, भोलेनाथना दर्शनले जावाल छे. आमना भूषण दादा वना. तो म्हणे, चाल म्हणे, आता चाल आपण महादेवला दर्शन करू काका म्हणे. ढळूत आम्ही दोन्ही बाप लेक आता दर्शनले.
टन मारी धुराट.
धन मारी धुराट. जय सीताराम.
ये बा, लागली ना भो मग अवघड जागा.
जय सियाराम. सीताराम. ओम नमः शिवाय.
एक काळ होता, आम्ही दोन दोन तीन तीन चकरा मारत जाऊत ह्याच डोंगरवर. आता एक टाइम चढत चढत नुसतं जीवरही लाग होता, पण तरी आपला भूषण दादानी स्माइल काय कमी होत नाही. फायनली पोचनूत भो महादेवना मंदिर जवळ. मंदिरात बसत मोकार गर्दी ना भो. ओम नमः शिवाय. सगळं असले सुखात आनंदात राहू दे बाप्पा. तिथेच अजून एक मंदिर शे, तिथे पण मनपासून दर्शन घे घेत. त्याच मंदिरना समोर हाव एक टाका शे, इथे पण पाणी भरपूर प्रमाणात पाणी रास. किती खोल शे त्याना मधले मला फिक्स आयडिया नाही शे, पण मग भरपूर मोठा टाका शे. अशा प्रकारे वर बी दणदणीत जत्रा भरेल रास, सगळा पेडाना मिठाईना दुकान. तिथून दणकन निघणी ना भो आमनी सवारी. मग आपला भूषण दादा नादान पोरसं नाव घ्यावं नाही अशी कुठे होय का बरं? वनूत आम्ही याले साधं सिंपल मनी भाषा शे भो, आंघोळना टाका म्हणतस आम्ही याले. जुना इतिहास काय आपले एवढा फिक्स माहित नाही, पण मी इथे आंघोळना टाका म्हणतस. इथे वनू, इथे पास एकदम मस्त वाटणं एकदम. तिथून खाल पास नजारा एकदम एक नंबर दिसी राहत आहे. हे मंदिर वगैरे शे महंत भामेश्वरजी बाबां त्यासना. तिथून निघले पुढे सवारी. इकडे पास यो बाबू बल्ला मोठा, इथे तर उडी मारान्या पॉइंट शे डायरेक्ट. इथे उतार मा कस काय उडी मारो? <laughs> उतरनू बा हळूच. अशा प्रकारे खाल उतरे सर. अर दर दर दर. तरसाळीना जोरदार भेटनात ना भो. वनुत ना भो, याले आम्ही आमनी भाषामा शेवा टाका म्हणतस. इथे जवळ बी येतस जवळ असेच पाणी दिसस. खूप लहानपणपासून बाहेर आहे मी. लहानपणी आम्ही इथे वनूत याले घोडासा टापा म्हणत जाऊत. गय ते लहानपण. राहिल्या त्या आठवणी. निस्ता खाल वाकी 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 म्हणजे कंबर दुखायला लागे बो डायरेक्ट. वा, फील म्हणजे आता एकदम एकच नंबर. आजूबाजूले पाहत निस्ता गावच गाव. मोकार हवा चालू होती ना बो. इकडे देवळानं सौंदानं. अशा प्रकारे धुंदेश्वरना मांगली साईडना नजारा शे.
अरे, उंदरा सांगत नाही की राहणं तू.
वन्नू ना भो मग पाणी पेवाना टाकामा. या पाणी पेवाना टाका शेत, पण मग पाणीना उपसा न झाल्यामुळे पाणी थोडंसं इथे खराब दिसे राहतं. अशा प्रकारे धुंदेश्वर डोंगरवर पुराणकालीन किल्ला म्हणजे किल्ला शे हो. त्या काळात कसा या टाका खंदा होतीन, काय मोठी विशेष बात शे, कुठे यंत्रणा नाही, काय नाही, काय नाही. मानणं पडे त्यावेळेसना लोकसले. मौसम है बड़ा कातिल, खो जाए ना कहीं आवारा दिल. दन्न दन्न फोटो काढी निघणू तर आम्ही पुढला मार्गले. या किल्ला फिरताना माहित नाही यार, पण खूप भारी वाटस, मस्त आनंद गी घेत जावाना. आयुष्य एकदा शे, मस्त मनसोक्त जगी घेवाना. सकाळी पारे तर काही पळात नाही, दुपार तिसरा पारना पळी घेवाना. मग लागनू मग पळाले. हसते गाते जहाँ से तू चल, दुनिया की तू फिक्र न कर. मस्त व्हिडिओ शूट बी चमकाडी घेतात. पाणीनी बाटली मांगाडीसन, गोल धुंदेश्वरले चक्कर मारीसन, निघणूत भो आम्ही घरकडे. मस्त खाल उतरताना सांगलीकरला युट्यूबर भेटना माले. या भाऊना पण व्हिडिओ एकदम मस्त वाटणार. भूषण दादा चालना ना भो, टन्न मारे धुराट. इकडे वनू तर लागणे ना भो मग आपले ट्रॅफिक. एवढी ट्रॅफिकमा भेटणे ना भो मग मामानी पोर. एवढी जागावर बाकी सगळासना मोकार अवकळ्या होतीस भो. कशा तरी अवकळ्या फावकळ्या करी म्हणू भो अर्धापर्यंत. लहानपणी सगळ्यात जास्त हाईच जागाले बेकार घाबरत जाऊत भो. आज तिथेच उभा राही, मस्त व्हिडिओ शूट चालू शे म्हणा. फायनली उतरी वनूत भो आम्ही. <laughs> इकडे परत दुसरी मामानी पोर सापडणे. गी चाललो मग वडतच. अरे, एकटा एकटा खा रहा क्या? तेरे को कुछ है क्या नहीं? हाँ? तू नहीं देता रे?
लो ना.
हाँ, कुछ नहीं, तुम दोनों मिलके खा लो. अशा प्रकारे काकड्या शापालातच वनुत भो खाल. टुनुक टुनुक उड्या मारानी मजा वेगळीच येस. गिदात ना भो मग बोर. नातू सेन तुमना मज देऊ म्हणजे घरी ना का रक्षाबंधनले वनूने तो खर्च वाची आता इथे मज द्या माले. धन्यवाद पब्लिक, इथे पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्लॉग कसा वाटना कमेंटमा सांगा. पुढे यानापेक्षा भारी येतील. तुमनं प्रेम सपोर्ट असेच कायम मनासोबत राहू द्या, एकदम भारी वाटस काय काय ना. आणि टन्न मारी धुराट शेअर करायला विसरू नका.